लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लातूर जिल्हा पोलिसांनी राबवलेल्या कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून अनेक फरार गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्यात. दोन सराईत गुंडांच्या टोळ्यातील 6 जणांसह इतर रेकॉर्डवरील 7 गुन्हेगारांवर तडीपारीची कारवाई करत त्यांच्याविरोधात कायद्याचा फास आवळलाय. यातून गुन्हेगारांना निवडणुकीच्या तोंडावर पोलिसांनी चांगलाच हिसका दाखवलाय. गत 2 आठवड्यात राबवण्यात आलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये ठिकठिकाणी सुरू असलेल्या अवैध व्यवसायावर धाडी टाकण्यात आल्यात. शिवाय विविध कलमान्वये स्वतंत्र 700 गुन्हे दाखल करण्यात आलेत. या धाडसत्रात तब्बल 1.25 कोटींचा मुद्देमाल जप्त केलाय. कोम्बिंग ऑपरेशन, रूट मार्च, गावभेटी, मतदान केंद्राची पाहणी, गुन्हेगार आणि सार्वजनिक शांतता भंग करणाऱ्या गुन्हेगारांविरोधात प्रतिबंधात्मक कारवाईचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी दिले होते. त्यानुसार 1 फेब्रुवारी ते 31 मार्च अखेर 314 व्यक्तींविरोधात 120 जुगाराचे गुन्हे दाखल केलेत. यावेळी 20 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. देशी विदेशी दारू, हातभट्टीची वाहतूक आणि निर्मिती करणाऱ्यांविरोधात 575 जणांविरुद्ध 567 गुन्हे दाखल केलेत. यातून 38 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. लातूर जिल्ह्यात राबवण्यात आलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये फरार झालेल्या 5 जणांना अटक करण्यात आली आहे. तर रेकॉर्डवरील अनेक गुन्हेगारांना प्रतिबंधात्मक नोटिशी बजावण्यात आल्यात. लातूर जिल्ह्यातील 23 पोलीस ठाण्याकडून गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींविरोधात कारवाईचा धडाका सुरू केलाय. लातूरातील पोलीस ठाण्यातील सर्वाधिक कारवाई केली असून त्यापाठोपाठ उदगीर, अहमदपूर, निलंगा, औसा ठाण्यांनी केली आहे. 6 उपविभागांतर्गत गुन्हेगारांवर कारवाई मोहीम हाती घेण्यात आली आहे. Maharashtra झोपडपट्टी दादा कायद्यानुसार आतापर्यंत 7 जणांवर तडीपारीची कारवाई केली आहे. शिवाय रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर पोलीस कारवाई करत आहेत. सार्वजनिक शांतता भंग करणाऱ्या, वारंवार गंभीर गुन्हे करणाऱ्यांवर पोलिसांकडून कारवाई करण्यात येते आहे. आतापर्यंत अनेकांवर गुन्हे दाखल केले. सदरचं वृत्त Crime mukt Maharashtra चे लातूर जिल्हा संपादक महादेव भोसले यांनी दिलं आहे. संपादक महादेव भोसले.